अनुभवी अधिकारी आणि एक माणसांच्यातला सर्वसामान्य माणसांतला एक अधिकारी म्हणून त्यांचा त्यांच्याकडे आम्ही सगळे पाहतो त्याच्यामुळे आमच्या खूप अपेक्षा आहेत आणि पहिलाच मुद्दा जो आम्ही सगळ्यांनी म्हणजे बापूंचा आणि या सगळ्यांचाच आग्रह होता आम आ, की आम्ही ऑर्डरनी लिस्ट केली होती आणि त्याच्यात पहिलं आमचं मागणी या सरकारकडे आणि पी एम की असावरी जगदाळी ची नोकरी आता पेहलगामच्या इशूला जवळपास किती सहा किंवा सात आठवडे व्हायला आलेत आता आणि हे झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनीच मागणी एकत्रपणे केली होती की आसावरी आणि त्यांच्या सगळ्याच जे सव्वीस लोक आपण गमवलं ते आतंकवादी एवढ्या मोठ्या हल्ल्यावर त्यांच्या प्रत्येकाला नोकरी सहकार्य आधार हे सरकारने आणि आपण एक समाज म्हणून सगळ्यांनी त्यांच्यावर उभं राहिलं पाहिजे आणि ह्या पार्श्वभूमीवर आसावरीला नोकरी मिळावी आणि प्रत्येक कुटुंबाला मदत मिळावी ही भावना सगळ्यांचीच होती मी माननीय मुख्यमंत्र्यांचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी हा निर्णयही घेतला आमची मागणीला होकार दिला आणि ते त्यांनी सहकार्याची भूमिका पण त्यानंतर माननीय शिंदेसाहेबही आसावरीच्या घरी जाऊन आले जगदाळे कुटुंबाला त्यांनीही खूप आधार दिला पण आमचं एवढंच म्हणणं की काम केलं सगळं पण अंमलबजावणी कधी होणार त्यामुळे आसावरीची नोकरी ती मुंबईतच असावी कारण कारण का ती एकुलती एक तिच्या आईला आता आहे तिची आई आता एकटीच आहे आणि तिला पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन मध्ये पीएमसी मध्ये आसावरीला आणि ती अतिशय उच्च शिक्षित मुलगी आहे कर्तृत्ववान मुलगी आहे याच्यात काही वादच नाही अशा कर्तृत्ववान उच्च शिक्षित आपल्या या लेखीला पुन्हा म्युन्सिपल कॉर्पोरेशन मध्ये महाराष्ट्र सरकारनी जो शब्द दिलाय तो पाळावा आणि लवकरात लवकर तिला आणि सगळ्या सव्वीस कुटुंबाच्या जो शब्द सरकारनी दिला होता तो पूर्ण करावा याची आठवण करून देण्यासाठी आम्ही आलोय त्यानंतर गंगाधामला जो काल ॲक्सिडेंट झाला अशी अनेक चौक आहेत जिथे रिपेअर किंवा ॲक्सिडेंट्स वाढत चालले त्याची नोंद तातडीने घेणं गरजेचं आहे त्याच्यानंतर महत्वाचा विषय की उशिरा झालाच आहे पण प्रभाग आता होतील असं तुमच्या सगळ्यांच्या चॅनल आणि वर्तमानपत्रात व्हावं जे प्रभाग आहे पारदर्शक ते पारदर्शकपणे आणि स्टँडर्ड फॉर्म्युला निघावे या कुणाच्या इमॅजिनेशन मधून होऊ नये हे एक फॉर्म्युला असावा आणि तो फॉर्म्युला संपूर्ण राज्याला लागू असावा आणि तो पारदर्शक असावा त्यानंतर आता अर्थातच पाऊस वाढणारच आहे त्यामुळे पाण्याची परिस्थिती आणि जे वाडे धोकादायक आहेत अशा अनेक बिल्डिंग आणि वाडे पुणे असेल मुंबई असेल अशा शहरांमध्ये फ्लॅग केले जातात त्याचा काय ते खाली केल्या आहेत लोकांच्या सुरक्षितेसाठी काय करत आहे सरकार आणखीन काय अॅक्सिडेंट व्हायची हो कृपा करून वाट बघू नका त्यानंतर काल होमीबाबा हॉस्पिटलमध्ये जे मटर्निटी होम आहे त्याच्यात काल मी गेले होते बिल्डिंग तयार आहे पण इम्प्लिमेंटेशन नाही याच्या जाती सरकारने लक्ष घाललं जाणार आहे त्यानंतर खडक डॅम मध्ये त्या मध्ये वाढणार प्रदूषण ह्याची दरवेळीच आम्ही आलो की ह्याच्यावर आम्ही मागणी करतो की ह्याच्यात लक्ष घाला आणि हे इथे नाही इरिगेशन डिपार्टमेंटलाही सांगितलेलं आहे महाराष्ट्र सरकारला सांगितलंय पीएमसी एमएमआरडीएस सगळ्यांची अनेक वेळा आमचा पाठपुरावा सारखा चालू हे आणि त्याच्या आजूबाजूचा होणारा ट्रॅफिक दर रविवारी पुणेकर हा खडक वास्याला गेला तर दोन दोन तास ट्रॅफिक मध्ये अडकत असतो म्हणजे पाण्याची क्वालिटी पण आणि तिथल्या ट्रॅफिकचा या दोन्हीचा विषय गांभीर्याने घ्यावा त्यानंतर बत्तीस गावाचा टॅक्स हा हा एक गमतीशीर विषय कारण लोकसभा आली तेव्हा टॅक्स माफ झाला मग विधानसभा आली तेव्हा पण टॅक्स माफ झाला आता परत तो टॅक्स इम्प्लिमेंट होणार असं सरकारकडून ऐकायला मिळतंय वर्तमानपत्रात वाचायला मिळतंय म्हणजे मग इलेक्शन आलं तर एकमेक आणि इलेक्शन संपलं हे लोक जिंकले की दुसरा न्याय असं नाही चालत हा देश कोणाच्या मनमानीनी आणि इलेक्शनच्या मूडनी चालत नाही हा देश संविधानाने चालतो नियम कायद्याने चालतो त्याच्यामुळे बत्तीस गावांचा हा टॅक्सचा विषय हा आता कुठलीही सुविधा त्यांना दिलेली नाही त्याच्यामुळे कसा टॅक्स हे सरकार देते त्यामुळे हे सगळे विषय आणि याचबरोबर आणि एक अतिशय महत्वाचा विषय म्हणजे सुरक्षितता तुम्ही बघताय रस्ता असू दे रेल्वे असू दे किंवा विमानसेवा असू दे हे सरकार सातत्याने म्हणत असतं इन्फ्रास्ट्रक्चर आम्ही इम्प्रूव्ह करतो मान्य करते मी अच्छे को अच्छा बोलायचे इन्फ्रास्ट्रक्चर इम्प्रूव्ह झाले का तर झाले रस्ते चांगले झालेत झाले पण ऍक्सिडेंट वाढलेत का हो वाटले पुण्यामध्ये अतिशय छान टर्मिनल झालं मलाही आनंद वाटला जरी आमचं सरकार नसतं विरोधात असलं तरी अच्छे को अच्छा बोल इतका आनंद वाटला टर्मिनल नवीन एक्सटेन्शन झालं आणि नंतर ते तुमलं म्हणजे इथं शॉकिंग की एक नवीन पोर टर्मिनल होतं आणि त्याच्यात इतकं पाणी येतं की ते सगळ्या टर्मिनलचा सगळा तो सगळा उद्ध्वस्त होऊन जात असं कसं होत याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्याचबरोबर रेल्वेचा ऍक्सिडेंट तुम्ही बघितला परवा काय झालं काल पडलेलं विमान म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर तुम्ही सुधारता एकीकडे पण त्या इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये लाखो लोक जर जाणार असतील तर आत्मचिंतन आपण केलं पाहिजे ते इन्फ्रास्ट्रक्चरचं आणि त्या सेफ्टी क्वालिटीचा सुरक्षिततेचा विचार कोण घेणार आणि जबाबदारी कोण घेणार या सगळ्याची जबाबदारी सरकारनी कुठेतरी नैतिकता दाखवली पाहिजे आणि सगळ्या पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम विमान असू दे रेल्वे असू दे किंवा रस्ता असू दे ह्या सुरक्षिततेबद्दल अतिशय गांभीर्याने घेतलं पाहिजे आणि एक मंत्री ते घेत घेताय ते मी आवर्जून सांगू इच्छिते कारण मी गडकरी साहेबांकडे अनेक वेळा विषय मांडलाय गडकरी साहेबांनी मला शब्द दिलाय आणि ते नेहमी बाबतीत अतिशय संवेदनशील असतात ते ते स्वतः मंत्री म्हणून म्हणतात की तुम्ही पार्लमेंट मध्ये मा मागणी करा मी उत्तर देईन सुरक्षिततेवर आणि आपण सगळे मिळून सुरक्षिततामध्ये लक्ष घालू आणि त्यांनी प्रत्येक खासदार आमदारला टार्गेट दिलंय की तुम्ही तुमच्या मतदारसंघात हे सुरक्षिततेच काम करा त्याचा पाठपुरा मी स्वतः अनेक वेळा करते पण राज्यामध्ये दे नाही देशामध्ये दे त्या मीटिंग घेतल्या जात नाही म्हणून दुर्दैव आहे की एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरचं इतकं कौतुक केलं जातं आणि दुसरीकडे डेव्हलपमेंट अर्बनायझेशन या सगळ्याबद्दल बोललं जातं पण बेसिक सेफ्टी नसेल मग पाण्यामध्ये असेल किंवा आज जे ऍक्सिडेंट होत आहेत त्याच्यातली वाढ असेल पोल्युशन असेल या सगळ्या गोष्टी आता परत म्हणे कोविड वाढत चालले याचा आढावा कोण घेत का नाही या राज्यामध्ये अतिशय गंभीर आव्हानं या राज्याच्या समोर आणि देशासमोर आज आहे मला असं वाटत की आजच त्याचा ब्लॅक बॉक्स मिळालेला आहे ते तुमच्या सगळ्यांच्या चॅनल वर मी सकाळी पाहिलं मला वाटतं त्या ची वाट बघावी म्हणून मी पण कालपासून शांतते मी काहीच त्याच्यावर एवढ्यासाठी बोलले नाही फक्त श्रद्धांजली अर्पण केली कारण का रिपोर्टची वाट आपण वागणं गरजेचं आहे रिपोर्ट आल्यानंतर आणि या पार्लमेंट सेशन मध्ये जसं पेहलगामवर डिस्कशन होईल तसं या रेल्वेची दुर्घटना आणि या ड्रीम ची दुर्घटना सिव्हिल वर आम्ही डिटेल चर्चा आम्ही मागतो आता तर सेफ्टी या सरकारचं प्रायोरिटीच नाही ना सुरक्षितता यांचं प्राधान्यच नाही आता पुण्यामध्ये एवढा मोठं टर्मिनल झालं मी स्वतः त्याचं कौतुक पण जर पहिल्या पेर थोडासा पाऊस पडला आणि तिथे पूर्ण पूर आल्यासारखं झालं होतं असं कसं होतं मला सांगा याचा अर्थ यांनी वॉटर फ्लॉगिंगचा काही प्लॅनिंगच केलं नाही यांनी किंवा जे नाले करोडो रुपये किती तुमच्या पुण्यामध्ये माहिती करोड रुपये खर्च केले नाले सफाईवर मग नाले सफाईचे पैसे गेले कुठे साडेचारशे कोटी रुपये आता नाले सफाई जर झाली असेल मग हे पाणी तुमलाच कसं मग पुण्याचा एअरपोर्ट जो एवढा सुंदर आणि नवीन केला आहे त्याच्यात एवढं पाणी आलंच कुठून मग वॉटर फ्लो का होत नाहीये आणि सगळीकडेच सगळीकडेच होत तुम्ही जरा कोणव्याला जाऊन बघा थोडासा पाऊस पडला नाही की त्या कोणव्याला काय परिस्थिती होती मग सारखच कसं पाणी तुमत मुंबईत होतं पुण्यात होतं सगळ्या मोठ्या नाशिकला होतं आपल्या नागपूरला होतं सगळीकडे आजकाल व्हायला लागली संभाजीनगर त्याच्यामुळे गर, अर्बनायझेशनच एवढा उदं होतो आणि कौतुक करत आहे सरकार त्याच्यात सेफ्टी आणि सायंटिफिक अँगल आहे का नाही याचा रिपोर्ट मागण्याची वेळ आलेली आजही पंजाबमध्ये एमरजन्सी गाडी संभाजीनगर मध्ये नेव्हिगेशन नाही चाललं त्या फ्लाइट कुठली होती फ्लाइट कॅरियर कुठला होता पण कंपनी नाही मला असं वाटतं पूर्ण सिव्हिल सिव्हिल एविएशन मंत्रालयाने गेल्या दहा वर्षाचा व्हाईट पेपर काढणं गरजेचं आहे लोक सुरक्षित आहे आणि हे जाहिराती करतात की साधा माणूस पण कमी पैशात जातोय स्वस्त मध्ये जातोय स्वस्त जाईल पण जीव धोक्यात घेऊन जाणं उपयोग काय तर विमानात बसलेला माणूस घरीच परत येणार नसेल तर डिस्काउंट काय करणार आम्ही आणि

अरे मला सांगितलं असत मी गेले असते ना उघडायला गार्डन असं नाही हे म्हणजे मला आश्चर्य वाटतंय मला त्यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा होत्या कारण का हा देश कुणाच्या मनमर्जीनी चालत नाही हा देश संविधानाने चालतो आणि जेवढा देश माझा आहे तेवढाच तुमचा आहे तुमचा आहे तुमच्या कॅमेरामनचा आहे तुमच्या रिपोर्टरचा आहे

रस्त्यात सारखे खड्डे कसे पडतात या तीनच्या म्हणजे प्री मान्सून ज्या ज्या गोष्टी करायला पाहिजेत त्या केल्या आहेत का नाही एक शहर म्हणून याचीही चर्चा झाली आणि आता पालखी पण येणार पालखी तयारीसाठी काय काय त्यांनी केलेलं आहे या सगळ्याची चर्चा आजच्यामध्ये विकास सशक्त मध्ये चर्चा ही झालीच पाहिजे आपला तो वैचारिक विरोधक आहे तो शत्रू नाही हेच आम्ही बोलत आलो आणि वैयक्तिक म्हणणं आहे की अहो ही महाराष्ट्राची संस्कृती आहे वैचारिक मतभेद हे असलेच पाहिजेत कारण काही लोकशाही आहे पण म्हणून तर शत्रू होत नाही आपला आणि हेच तर कैलासाची यशवंतराव चव्हाणांचे संस्कार आहेत आमच्या सगळ्यांवर आणि माझे मी तर सगळ्याच पक्षाच्या सगळ्याच बोलते आणि डायलॉग बंद करणं ह्याला लोकशाही म्हणतच नाही ना लोकशाही म्हणजे डायलॉग ठेवणे जरी टोकाची मतभेद असते तर मतभेद असणं आणि त्याच्यावर चर्चा होणं ह्याला सशक्त लोकशाही म्हणते कोण काय बोलले हे मला माहितीने मी ऐकलेलं नाही त्याच्यामुळे मी त्याच्यावर काही बोलू शकत नाही पण एवढं नक्की सांगू शकते की बच्चू कडूजी बच्चू भाऊंची माझंही रोज बोलणं चालू आहे काल रोहित आणि आमचे सगळेच अमर काळे हे सगळे अमरदा सगळे जाऊन आले काल त्यानंतर आदरणीय पवार साहेबही त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत आणि आम्ही सातत्यानं त्यांना विनंती करतोय की, की तब्येतीची काळजी घ्या पण आज त्यांचा ते ज्याच्यासाठी बसले तो विषय महत्वाचा आहे का तर शंभर टक्के आहे या देशाचा या राज्याचा शेतकरी अडचणीत आहे का हो आहे या शेतकऱ्याला कर्ज माफी सरसकट करू शब्द या सरकारने दिला होता त्याला हमी भाव मिळत नाही त्याला वेळेवर कर्ज मिळत नाहीये कर्ज तो अडचणीत आला तर तुम्ही बघितला बारामती जाऊन इंदापूर मध्ये एवढा पाऊस झाला पंचनामे झाले तेवढं हे बघा आचशेपाचे बोलण्याचे पंचनामे झाले पण पंचनाम्यानंतर पैसे आले का अकाउंटला तर अजून नाही आले राज्यभरात पक्षाच्या नेतृत्वाच्या अर्थातच ते लढल्या जातील उमेदवार अजित यांनी भेट त्यांच्यासोबत पंचवीस नगरसेवक आले कक्षा मध्ये आता मी परत जाण्याची चर्चा सुरू झाली त्यांच्याशी बोलला आम्हाला ऑफर दिली पक्षाची आहोत अजित पवार यांची माझी चर्चा सगळ्यांचीच होत असते त्यांना विचारा मी कस झा चांगलं उत्तर दिलं बघा काही आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभा आणि लोकसभेच्या नवीन करून मगच निवडणूक असं आणि राहुल गांधींनी आणि काँग्रेस पक्षांनी याच्याबद्दल त्यांचं स्टेटमेंट इलेक्शन कमिशनला दिलेलं आहे आम्ही उत्तराशी वाटतो काही तुमच्या मतदारसंघातला एक प्रश्न आहे तुमच्या ग्रामीण भागांमध्ये मुस्लिम समाजावरती बहिष्कार टाकला जातो त्यांची आर्थिक गळजिबी केली जाते असं काही मुस्लिम समाजाकडनं काल पत्रकार परिषद गेल्या एक्झॅक्टली एक

माझ्या वाचण्यात आलेलं नाही मी माहिती काढून तुम्हाला नक्की होत माझी <tap> <tap> पॉलिटिकल पार्टी ट्वेंटी थ्री सिक्स्टी फाय डेज ट्वेंटी फोर बाय सेवन आपलं इलेक्शन लिए आमच्या तयारी होते पक्षाचा काय संबंध आहे इलेक्शन ची पक्षात सहकारची आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि कारखान्याच्या इलेक्शनचा काहीही संबंध नाही आदरणीय पवार साहेब साहेबांनी कधीच त्या इलेक्शनमध्ये आम्ही कधीच आम्ही सहकार्याची भूमिका करतो कारण का ते पक्षाचं इलेक्शन नाही हे कोऑपरेटिव्ह इलेक्शन आहे त्याच्यात काही पक्ष विक्ष नसतो दुसरी गोष्ट की या सगळ्या प्रक्रियेमध्ये सहकार चळवळ ही टिकली पाहिजे आणि त्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला कामगाराला न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे येणारी महापालिकेने दादांच्या विरोधात उमेदवार दिलेला तो आज झाला की बादे तू काय माहित नाही पण दादांच्या विरोधात तुमचा उमेदवार नाही झालं ते आले ना आता पोस्ट ऑलरेडी ना त्यांचं त्यांचं झालं एक मला वाटतं बाकीचे वीसचं पॅनल आहे